टन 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 टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
टन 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
जो सरळ होता थोडासा तिरका झाला. तिरका म्हणजे किती? तेवीस डिग्रीने तिरका झाला. किती डिग्रीने तिरका झाला? तेवीस. त्यामुळे काय झालं, जे सूर्यकिरण आपल्या पृथ्वीवरती पडणार होते, उत्तर गोलार्ध, काय म्हणतो?
कॉपी और किताबें सारी,
उत्तर गोलार्ध. खालचा भाग आहे दक्षिण गोलार्ध.
यूनिफॉर्म भी तुम्हारी.
आणि जर आपण आपल्या देशाचं स्थान पाहिलं तर ते उत्तर गोलार्धात आहे. कुठे आहे? उत्तर गोलार्धामध्ये. ही जी मधली लाईन आहे याच्यावरती म्हणजे कुठे? उत्तर गोलार्धात आहे. आता मला सांगा, कोणता भाग सूर्याच्या जवळ वाटतो तुम्हाला, उत्तर
स्कूल अब घर से दूर नहीं है,
कम हो गए फासले,
गोलार्ध का दक्षिण गोलार्ध?
पहुंचोगे स्कूल के गेट पर तुम.
पूर्ण गोल नाही फिरत आहे, इलिप्टिकल पाथ मध्ये, त्याला आपण म्हणतो लंबगोल.
थोड़ा सा भी जो चले.
काय म्हणतो त्याला आपण?
प्यार और नरमी से तुमको पढ़ाएंगे टीचर है ऐसे भले.
लंबगोलाकार. आता बघा, पृथ्वी इथं आहे, सूर्य इथं आहे, तर सर्वात जास्त सूर्यप्रकाश कुठे पडणार आहे? त्या भागावरती. म्हणजे ज्यावेळेस पृथ्वी सूर्याच्या जवळ पण येईल आणि ह्या भागावरती येईल, तेव्हा तो दिवस असणार आहे सर्वात मोठा.
सच रीत अब है यही स्कूल की, कभी टीचर ना बच्चों को मारे.
तेव्हा तो दिवस काय असणार आहे? सर्वात मोठा. सर्वात मोठा दिवस काय सांगितलं होतं मी आता? एकवीस जून. आणि तेव्हा काय होणार आहे बघा, पृथ्वीचे सॉरी सूर्याचे किरण कुठल्या जास्त भागावर पडणार आहेत? पृथ्वीच्या दक्षिण भागावर. म्हणजे आजचा जो दिवस आहे तेव्हा पृथ्वी कुठे असणार आहे? इथे. आपण कुठे असणार आहे? वरती. त्यामुळे आजचा दिवस कसा असणार आहे? लहान. आणि याचं एकमेव कारण काय आहे? तर पृथ्वीचा अक्ष हा तेवीस डिग्रीने काय झालेला आहे? तो झुकलेला आहे. समजलं?
लाइब्रेरी में जो पढ़ना हो,
काय समजलं तुम्हाला? पृथ्वीचा अक्ष तेवीस डिग्रीने झुकल्यामुळे काय होतंय?
स्कूल देगा, स्कूल देगा,
दोपहर में खाना भी तो.
पृथ्वीचा दिवस हे लहान मोठे होत आहेत आणि जे सर्व ऋतू पृथ्वीवरती होत आहेत याचे एकमेव कारण काय असतं मग?
अरे स्कूल देगा, स्कूल देगा.
पृथ्वीचा झुकलेला अक्ष. आता आपल्याकडे अजून एक आज दिनांक आहे बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस.
पढ़ना भी है और है खेलना भी है, दोनों बातें यहाँ.
हा दिवस अतिशय खास आहे बघा. हा दिवस वर्षातील सर्वात लहान दिवस म्हणून गणला जातो आणि या पाठीमागे असणारे कारण याविषयी आपण आजच्या प्रयोगाद्वारे सादरीकरण करणार आहोत.
ध्यान उनका भी पूरा रखा गया है, ये जान ले लड़कियां.
त्याचबरोबर अजून एक दिवस असतो वर्षातला, तो आहे सर्वात लहान सर्वात मोठा दिवस, तो म्हणजे एकवीस जून.
वो जो पढ़ेगी, जो आगे बढ़ेगी तो बदलेगा ही
तो म्हणजे कुठला एकवीस जून. एकवीस जून हा वर्षातला सर्वात मोठा दिवस असतो. सर्वात मोठा दिवस म्हणजे काय रे, की सूर्यप्रकाश जास्त वेळ आपल्या पृथ्वीवरती असतो, त्या दिवसात आपण काय म्हणणार आहोत? सर्वात मोठा दिवस. आणि सर्वात छोटा दिवस म्हणजे काय, की सूर्यप्रकाश कमीत कमी वेळ, म्हणजे वर्षातला कमीत कमी वेळ ज्यावेळेस पृथ्वीवरती पडतो त्या दिवसास आपण म्हणणार आहोत लहान दिवस. तर तुमच्या समोर एक पृथ्वी फिरते बघा, इथे सूर्य आहे. तुम्हाला पाहून काय वाटतंय बघा, सर्वांनी समोर लक्ष द्या. ही जी पृथ्वी फिरते हिचा अक्ष, अक्ष म्हणजे काय, ज्या अक्षाभोवती पृथ्वी फिरते तो अक्ष थोडासा कललेला आहे आणि कललेलं माप आहे तेवीस पॉईंट पाच डिग्री.
शिक्षा मेरा अधिकार है.
किती डिग्री? तेवीस पॉईंट पाच डिग्री. आणि या कललेल्या अक्षामुळेच पृथ्वीचा दिवस हा वर्षभर बदलत असतो, कधी मोठा असतो कधी लहान असतो. परंतु दोन तारखा अशा आहेत की त्या दोन तारखांना दिवस सारखा असतो बघा, दिवस पण सारखा रात्र पण सारखी, म्हणजे दोन्ही पण बहुतेक बारा बारा तासाचे असतात. तो दिवस म्हणजे एकवीस मार्च आणि तेवीस सप्टेंबर. या दोन दिवशी काय होतं बघा, एकवीस मार्च आणि तेवीस डिसेंबर या दोन दिवशी दिवस आणि रात्र कशी असते? सारखी. म्हणजे आपण त्या दिवशी म्हणू शकतो ना दिवस मोठा आहे ना रात्र. आणि आजचा जो दिवस आहे तो काय आहे? सर्वात लहान दिवस, म्हणजे काय असणार आहे? सर्वात मोठी रात्र. आता या सर्व गोष्टी का घडतात या पाठीमागचे एकमेव वैज्ञानिक कारण मी तुम्हाला सांगणार आहे की पृथ्वीचा अक्ष झुकलेला आहे बघा. आता आपला जो भारत देश आहे तो आहे पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात. कुठल्या गोलार्धात आहे? उत्तर गोलार्धात. आणि जेव्हा सूर्य उत्तर गोलार्धात असेल तेव्हा दिवस कसा असणार आहे? मोठा. जेव्हा सूर्य पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धाच्या जवळ असेल तेव्हा दिवस कसा असणार आहे? छोटा. दिवस कसा असणार आहे? छोटा. आणि उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे जे ऋतू बदलतात याच्या पाठीमागचे एकमेव कारण म्हणजे पृथ्वीचा झुकलेला अक्ष. आणि हा जर पृथ्वीचा अक्ष झुकला नसता तर आपल्या पृथ्वीवरती सजीवसृष्टी देखील निर्माण झाली नसती. आणि या झुकलेल्या अक्षा पाठीमागे एक खूप मोठी कहाणी आहे बघा. म्हणजे एक उल्कापिंड म्हणू शकतो किंवा आपण त्याला उपग्रह म्हणू शकतो. तो पृथ्वीवरती आदळल्यामुळे पृथ्वीचा जो सरळ अक्ष होता तो थोडासा कलला गेला. जसं बघा, आपण जर हा जर अक्ष सरळ पकडला तर आता बघा पृथ्वीचा अक्ष सरळ आहे, परंतु जेव्हा आपण ही खाली ठेवतो तेव्हा पृथ्वीचा अक्ष काय एका बाजूला कललेला आहे. आणि या कललेल्या अक्षामुळे पृथ्वीचा काय होतंय बघा, दिवस रात्र लहान मोठे सतत बदलत राहते. आता तुम्ही समोर लक्ष द्या, तुमच्या समोर हे एक मॉडेल फिरतंय. मॉडेलमध्ये पाहू शकता पृथ्वी स्वतःभोवती फिरते, पृथ्वी स्वतःभोवती फिरते, यालाच आपण काय म्हणतो?
जाती है, इससे जीने की
परिभ्रमण.
काय म्हणतो?
के हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।
परिभ्रमण. आणि ही पृथ्वी जेव्हा सूर्याभोवती फिरते, कोणाभोवती? त्या अक्षरामध्ये दिलेलं आहे बघा. इथे आहे भारत, इकडे आहे महाराष्ट्र, इकडे आहे भारत, इकडे आहे जग. जे मोठ्या अक्षरामध्ये लिहिलेलं असतं त्याला आपण म्हणणार आहोत टायटल. म्हणणार आहोत आपण त्याला टायटल. त्यानंतर पुढची असते बघा दिशासूची. काय असते? दिशासूची. हा बाण बघा, प्रत्येक नकाशामध्ये हा बाण असणार आहे, तो दाखवतो उत्तर दिशा. तो तो दाखवतो उत्तर दिशा. आणि खालची बाजू कुठली असेल मग? उत्तरच्या खाली कुठली कोणती दिशा असेल? दक्षिण. कुठली असेल? उजव्या बाजूला पूर्व कुठली असेल? पश्चिम. आणि डाव्या बाजूला पूर्व. कुठली असेल? पूर्व. मग ही कुठली आहे दिशा? पूर्व. कुठली आहे? पश्चिम. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. दिशा समजली का? एक आवाज बंद. त्यानंतर पुढची स्टेप आहे नकाशा वाचण्याची, ती आहे चिन्ह सूची किंवा खुलासा. आता इथे काही चिन्ह दिलेले आहेत. अरे आवाज बंद करा. काही चिन्ह दिलेले आहेत आणि त्या चिन्हाच्या पुढे काहीतरी लिहिलेलं आहे. आता इथे बघा एक मोठं
तुझसे पहले न कुछ था ना बाद तेरे, चाहिए कख भी नहीं जो तू साथ मेरे। मेरे हाथों में लकीरें नाम तेरी, बिन तेरे जिंदगी ये किस काम की मेरी। तेरी आई मैं मर जावां जिंदड़ी नाम तेरे कर जावां सोहणिया, ओ सोहणिया।